Uh, I have known filtration who for my heart. इंग्लिश मध्ये बोलायचं म्हटलं की भल्या भल्यांना घाम फुटतो मग तो, तो शालेय विद्यार्थी असो कॉलेज विद्यार्थी असो नोकरदार असो किंवा एखाद्या कंपनीचे अधिकारी असो प्रत्येकाला इंग्लिश मध्ये बोलता येतच असं नाही आहो तेवढंच काय तर इंग्लिश मीडियम शाळेत शिकणाऱ्या काही विद्यार्थ्यांना सुद्धा परफेक्ट इंग्लिश बोलता येत नाही पण आता इंग्रजी विषयी मनात भीती ठेवायची गरज नाही कारण इझी एज्युकेशन आपल्या सर्वांसाठी घेऊन आले आहे एक रामबाण उपाय एकदम सोप्या पद्धतीने आणि योग्य वाक्य रचना करून काही दिवसातच आपल्याला सहजरित्या इंग्लिश मध्ये संभाषण करण्यासाठी आम्ही प्रेरणा मोबाईल आप माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहोत स्पोकन इंग्लिश कोर्स आमच्या स्पोकन इंग्लिश कोर्स मुळे सर्वांची इंग्लिश मध्ये बोलण्याची भीती कमी होईलच सोबत इंग्लिश मध्ये संभाषण करणे पण एकदम सोपे व मजेदार होऊन जाईल आमच्या स्पोकन इंग्लिश कोर्सची वैशिष्ट्ये इंग्लिश भाषेतील तज्ज्ञांनी डिझाईन केलेला सुनियोजित अभ्यासक्रम नाउन प्रोनाउन ऍडजेक्टिव्ह वर्ब ॲडव्हर्ब रेपोझिशन कंजंक्शन इंटरजेक्शन आणि आर्टिकल्स यांचा योग्य वापर करून वाक्य बनवणे सहज शक्य सोप्या आणि सिद्ध झालेल्या संभाषण पद्धती वापरून संभाषणाची परिपूर्ण कला शिकवणारा एकमेव अभ्यासक्रम हा स्पोकन इंग्लिश कोर्स शालेय आणि महाविद्यालयीन कर्मचारी वर्ग कंपन्यांचे मालक व्यावसायिक अशा लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांनाच उपयुक्त मोबाईल ऍपच्या माध्यमातून परिपूर्ण कोर्स पूर्व रेकॉर्ड केलेले व्हिडिओज जे अमर्याद वेळा पाहिले जाऊ शकतात एकाच मोबाईल ऍप मधून संपूर्ण कुटुंब इंग्लिश बोलायला शिकू शकत एकदा का इंग्लिश संभाषण यायला लागले की आत्मविश्वास तर वाढतोच आणि त्याच बरोबर आपले व्यक्तिमत्व देखील उभारून निघते मग वाट कसली पाहताय आजच आमचे -आज ऍप बुक करा रोजच्या आपल्या मुलांच्या चॉकलेट टॉफीच्या किमतींपेक्षाही कमी किमतीत घ्या स्पोकन इंग्लिशचे धडे आमच्या प्रेरणा स्पोकन इंग्लिश ॲपच्या माध्यमातून चला तर मग बेधडकपणे इंग्लिश बोलूया अधिक माहितीसाठी संपर्क